बाबा बंगाला फिरून आला रनाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रनाथ भगव्या कफनीवाला.
बाबा बंगाला फिरून आला रनाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रनाथ भगव्या कफनीवाला.
खरे शिवाचे आहे पुत्र, नाही कुणाशी जमले सूत्र. नाथ भक्ती लई पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र. हो, खरे शिवाचे आहे पुत्र, नाही कुणाशी जमले सूत्र. नाथ भक्ती लई पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र. भूतावाळाही घाबरी त्याला ननाथ भगव्या कफनीवाला. भूतावाळाही घाबरी त्याला ननाथ भगव्या कफनीवाला.
बाबा बंगाला फिरून आला रनाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रनाथ भगव्या कफनीवाला.
अलख निरंजनाची आरोळी, त्यांच्या काखेमधी हाई झोळी. भस्म लावून या कपाळी, माळ रुद्राक्षाची गळी. अलख निरंजन, अलख निरंजनाची आरोळी, त्यांच्या काखेमध्ये हाई झोळी. भस्म लावून या कपाळी, माळ रुद्राक्षाची गळी. आवाज चिमट्याचा हा झाला ननाथ भगव्या कफनीवाला. आवाज चिमट्याचा हा झाला ननाथ भगव्या कफनीवाला.
बाबा बंगाला फिरून आला रनाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रनाथ भगव्या कफनीवाला.
घेता नाथांचं हे नाव, हाक घेती धाव, नाथ भक्त हा संजीव, लावतो बॉबी शाहीरा जीव. हो, घेता नाथांचं हे नाव, हाक देता घेती धाव. नाथ भक्त हा संजीव, लावतो बॉबी शाहीरा जीव. आकाश शरण तुम्हाला आला न नाथ भगव्या कफनीवाला. आकाश शरण तुम्हाला आला न नाथ भगव्या कफनीवाला.
बाबा बंगाल फिरून आला र नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाल फिरून आला र नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाल फिरून आला र नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाल फिरून आला र नाथ भगव्या कफनीवाला.
अग नाथ माझा काळ भैरी अवतार शिवाचा. अग नाथ माझा काळ भैरी अवतार शिवाचा. अवतार शिवाचा, नाथ अष्टभैरवाचा. अवतार शिवाचा, नाथ अष्टभैरवाचा.
अवतार शिवाचा, नाथ अष्टभैरवाचा. अवतार शिवाचा, नाथ अष्टभैरवाचा.
नाथ माझा काळ भैरी अवतार शिवाचा. नाथ माझा काळ भैरी अवतार शिवाचा. अवतार शिवाचा, नाथ अष्ट
आवाज वाढवा थोडा, आवाज. आवाज. हॅलो.
अरे धुमधडाका छडीचा रे कानिफनाथ मढीचा.
हॅलो.
जरा पाठीमागे सरका.
थोडं मागे सरका.
सरका पाठीमागे, सरका पाठीमागे.
सर्वांनी थोडा मागं सरकायचं आहे. ज्यांनी वारा खेळलाय त्यांनी मागं जायचं आहे, ज्याचा खेळायचं आहे त्यांनी पुढे यायचं आहे.
मास्टर, आवाज थोडा कडकच राहू द्या. अरे धुमधडाका छडीचा, कान्होबा देव मढीचा, धुमधडाका छडीचा, कान्होबा देव मढीचा. धुमधडाका छडीचा.